रामकृष्ण हरी. प्रथमतः या आळंदी नगरीमध्ये एकादशीला जे महत्त्व असतं आणि त्याच पद्धतीने महिला वर्गामध्ये जो आपला नवीन वर्षाच्या हिशोबाने पहिला सण येतोय तो मकर संक्रांती. प्रथमतः सर्व माझ्या माता भगिनींना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि नगराध्यक्ष झालोय आळंदी नगरपालिकेचा, त्याबद्दल आळंदीतील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना, त्याच्यामध्ये माझा वारकरी संप्रदाय असेल, सर्व माझे भाविक मंडळी असतील, त्यांना देखील या ठिकाणी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आळंदी म्हणलं की माऊली आणि त्याच्यानंतर इंद्रायणी माता येते आणि आत्ताची परिस्थिती पाहता इंद्रायणी मातेच्या प्रदूषणामध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. आमच्या सर्व नगरपालिकेच्या नगरसेवक, नगरसेविका आणि आमच्या सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांचं पहिलं ध्येय आमचं इंद्रायणी माता स्वच्छ करण्याचं त्या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते आम्ही सर्वजण आळंदीतील सर्व वारकरी संप्रदाय व विविध प्रकारच्या संघटनांना सोबत घेऊन करणार आहे. आळंदीमध्ये दुसरा प्रश्न, आता वाढती लोकसंख्या पाहता आणि बायपासची आणि रिंग रोडची आता सोय नसल्या कारणाने आळंदीमध्ये ट्रॅफिकची पण समस्या त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये पण आम्ही आता आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या आळंदी नगरपालिकेमध्ये गेले दहा वर्षापासून जी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे त्याच्यामध्ये जे मोलाचं योगदान आहे ते भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे असतील, यांच्या माध्यमातून आम्ही हे रिंग रोड असेल, बायपास असेल, त्याचे प्रश्न रांके लावून त्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या लवकरात लवकर दूर होईल अशा पद्धतीने कामकाज करणार आहे. पाण्याचा प्रश्न आळंदीचा बरेच काळ प्रलंबित होता. गेल्या पंचवार्षिक गेल्या पंचवार्षिकमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता तो पूर्ण केला. आता आळंदीला भामा आसखेडवरून चांगल्या दर्जाचं पाणी येते, परंतु वाढती लोकसंख्या लक्षात घेता येणारा पाणी पुरवठा हा अत्यंत कमी होत आहे. नवीन पाण्याची योजना त्या ठिकाणी टी एसला आता एम जी पीमध्ये आहे, तीनशे सत्तर कोटीची पाण्याची योजना आहे. ती योजना येणाऱ्या काही दिवसांमध्ये झाली तर आळंदीला नक्कीच दिवसातून दोन वेळा पाणी येईल अशा पद्धतीची योजना ती आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायला आनंद वाटतो की माऊलींची भूमी असली की इथं प्रत्येक जणाला या ठिकाणी सेवा द्यायला खूप आवडत असते. कारण का तर तो त्या आळंदीची सेवा करत नाही, येणाऱ्या सर्व माऊलींची वारकऱ्यांची सेवा करत असतो. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक असतील, गुरु असतील, नानजीभाई ठक्कर या ठिकाणी आहेत. या ज्ञानेश्वरी मंदिराला पण त्यांचा खूप मोठा योगदान आहे आणि वारकऱ्यांची सेवा करायला पण त्यांना आवडते खूप. आत्ताच त्यांनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की पंढरपूरमध्ये जी माता भगिनींची टॉयलेटची जी अडचण त्या ठिकाणी होत असते, तर ते स्वतः त्या ठिकाणी अर्धा टॉयलेट स्वतः जागा विकत घेऊन बांधणार आहेत. त्यामुळे अशा लोकांची पण त्या ठिकाणी आम्हाला खूप मदत होती. तर मी सर्व भाविकांना आणि वारकऱ्यांना विनंती करेल की इंद्रायणी मातेची स्वच्छता करण्याचा दिवस महिन्यातून एक ठेवणार आहे येणाऱ्या काळामध्ये, तर त्याचं आमंत्रण लवकरात लवकर मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना देईल. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी एक माऊलीची सेवा म्हणून करण्यासाठी यायचं आहे अशी विनंती करतो आणि पुनश्च एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.